गणेश चतुर्थी म्हटलं की संपूर्ण Maharashtra त आनंद, उत्साह आणि भक्तिभावाचं वातावरण निर्माण होतं. घराघरात बाप्पाचं आगमन होतं आणि प्रत्येक जण आपल्या परीने या उत्सवात सामील होतो. नागपूरकरांसाठी मात्र गणेश चतुर्थीला एक वेगळंच महत्त्व आहे, कारण इथं शहराच्या मध्यभागी वसलेलं गणेश टेकडी मंदिर ही फक्त धार्मिक वास्तू नाही, तर इतिहास, परंपरा आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने टेकडीवर हजारोंच्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली आहे. विशेष पूजा अर्चा, आरत्या आणि भक्तीच्या गजरात नटलेलं हे वातावरण आपण पाहूया आमच्या या विशेष रिपोर्टमध्ये.
नागपूरच्या मध्यवर्ती भागातील वसलेले गणेश टेकडी ही केवळ प्राचीन मंदिर नसून भक्ताच्या श्रद्धेचे आणि आस्थेचे केंद्र मानले जाते. येथे असलेली गणेशची मूर्ती हे स्वयंभू असल्याचे समजून येते आणि हाच या ठिकाणचा पहिला चमत्कार मानला जातो. अनेक भक्तांचा अनुभव आहे की गणेश टेकडीवर नवस केला की तो नक्की पूर्ण होतो. आरोग्य जसे की आरोग्य, नोकरी, शिक्षण, विवाह असा अनेक इच्छा पूर्ण झाल्याचे येथील कथा जोडल्या गेल्या आहेत. मंदिराच्या गर्भगृहात नेहमी अद्भुत शांतता अनुभवायला मिळते, जी भक्तांना वेगळी दिव्यता अनुभूती देते. भोसले घराण्याच्या काळात या मंदिरात विशेष आश्रय लाभला. र नागपूरचे राजे स्वतः येथे दर्शनासाठी येत येतं आणि मंदिराची देखभाल करीत. त्यामुळे अनेक गणेश टेकडी नागपूरकरांची श्रद्धा, परंपरा, इतिहास आणि आस्थेचे संगम ठरली आहे.
गणेश टेकडीचं मंदिर अठराव्या शतकात भोसले घराण्याच्या आश्रयाने उभारण्यात आलं. नागपूरचे शासक राजा रघुजी भोसले यांनी या मंदिराला विशेष मान दिला होता. तेव्हापासूनच गणेश टेकडी नागपूरकरांचं श्रद्धास्थान ठरत आलंय. आज सकाळपासूनच गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेलाय. फुलं, रोषणाई आणि भक्तिमय गजर यामुळे संपूर्ण परिसर मंगलमय वातावरणाने नटलाय.
मंदिराचा इतिहास पुरातत्व माहितीप्रमाणे गोंड राजाचा एक किल्ला होता आणि हा मंदिराला लागून डिफेन्सची जी जागा आहे. दुसरी गोष्ट, असंच मंदिर एक मिलिटरीच्या अंडरमध्ये आहे आणि आपला हे विशेष मंदिर गणपती टेकडी हे पिंपळाच्या झाडाखाली आहे आणि दरवर्षी किल्ल्याप्रमाणे हळूहळू हळूहळू वाढत राहतात.
किती वर्ष जुनं हा मंदिर आहे?
तर ते इतिहासकार जे लोक आहे त्यांच्याप्रमाणे ते कमीत कमी अडीचशे तीनशे वर्ष जुनं मंदिर आहे, जे राजा लोक होते त्यांच्याप्रमाणे. आणि खूप भक्त लोक येतात आणि त्यांची मनोकामना, नवस जे काही आहे गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पूर्ण होतात.
गणेश टेकडीशी अनेक चमत्कारांच्या कथा जोडलेल्या आहेत. जुन्या काळी एका भक्ताने प्रार्थना करून गंभीर आजारातून बरे झाल्याची कहाणी आजही इथे सांगितली जाते. भाविकांचा विश्वास आहे की गणेश टेकडीवर मागितलेली प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. यामुळेच दरवर्षी हजारो लोक शहराबाहेरून, अगदी राज्याबाहेरून सुद्धा इथे दर्शनासाठी येतात. दरवर्षी गणेश चतुर्थीला इथं होणारी भाविकांची गर्दी म्हणजे नागपूरकरांच्या भक्तिभावाची खरी साक्ष आहे.
आजही गणेश चतुर्थीनिमित्त हजारो भाविकांची गर्दी येथे येत असतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतो. ह्या मंदिरात मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांच्यासारखे अनेक प्रसिद्ध व्यक्तींनी भेट दिली आहे. त्यांच्यासाठी सुद्धा हा स्थान श्रद्धेचा मानला जातो. Sumit Thackeray, NewsUncut, Nagpur.